राय गाईस, सर्वांना मेसाबाईचा नमस्कार. आता आम्ही निघालोय कानूर मेसाईला आणि कानूर मेसाई दर्शन घेणार आहे आणि तिथूनच कानूर मेसाई नंतर मांढरला जाणार आहे. आणि आता आम्ही सगळे आहे, काळू, साहिल, हात कर, उदय भाऊ. नक्कीच तुम्हाला पुढचा व्हिडिओ मी दाखवेल. चेतन पण आलाय, खूप दिवसांनी तोंड दाखवले त्याने. आता डायरेक्ट पालखीला येणार वाटतं. बोल मेसाबाई की जय. हाय गाईस, आता कानूरच्या अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलोय, पण पुण्यामध्ये भरपूर थंडी आहे. आता सूरज इथं मॅगी खात बसलाय, आम्ही चाय वगैरे पिलो.
हात पाय वाकडे झाले.
<laughs> नक्कीच मेसाईला पोचता पोचता सकाळ होईल, उजडेल, तुम्हाला तिथलं दर्शन नक्कीच देईल.
आता पाय वाकडे झालेत, येतात नंतर.
आणि मेसाईचं दर्शन घेऊन आम्ही मांढर देवीला जाणार आहे. चला बोल मेसाबाई की जय. तर हा बघा
हा बघा सूरज आहे, मॅगी खातोय.
मॅगी खातो.
या चाय टपरीमध्ये आम्ही उभं राहिलोय.
चायवाल्याच्या गल्ल्यावरती बसून मॅगी.
सत्व तुझं खरं लखाबाई, हाय लय मोठं तुझं मन, हाक मारतो या भक्त तुझा, ठेव त्याची तुझा. लखाबाई सत्व तुझा खरा लखाबाई, हाय लय मोठं तुझं मन. तर सर्वांना मेसाबाईचा नमस्कार. आता आम्ही पोचलोय कान्हूरमध्ये आणि सध्या आता पौर्णिमा असल्यामुळं जे ते का मांढर देवीला गेले असेल आणि आता पौर्णिमा लागली नाहीये, पण मग आता आम्ही पोचलोय मेसाईमध्ये आणि आता आंघोळ वगैरे करून देवीचं दर्शन घेऊ, साडीचोळी देवीला वाहू. आईचं दर्शन झाल्यानंतर मग मांढर देवीला निघू. पण आता मांढर देवीची आज रात्री बारा वाजता पालखी आहे. जाता जाता कुठेतरी दुसऱ्या देवाला दर्शन करून मग पुढे निघू. दोन गाडी आणल्या, एक गाडी कान्हूरची रे कान्हूरला आलेली ती रिटर्न जाईल आणि एक आमची सेपरेट आहे. आम्ही पोरं पोरं आलोय, यायचं ठरलं नव्हतं पण झालं. आई मेसाईने आणि काळूबाईने बोलवलं. तशी माझी पौर्णिमेची खेट आहे, पण पौर्णिमा उद्या आहे. हे बघा पाठीमागे आईचं कान्हूर गाव आहे, विहीर आहे आईची, मागे मंदिर आहे. नक्कीच तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवेन.
आज रात्री चालतो. बोल मेसूबाई की जय. माझी नाव.
अरे कानूर गावामध्ये मेसान बांधील राऊळ, कानूर गावामध्ये मेसान बांधील.
तर गाईज आता ह्या हॉटेलवर मिसळ खाल्ली आम्ही. काय नाव आहे हॉटेलचं?
मिसळ पाव.
जोगेश्वरी मिसळ.
जोगेश्वरी मिसळ.
मिसळ पाव खाल्लाय, मस्त पोट भरलंय. आता आम्ही कानूरमधून निघालोय. आता मांढरदेवी काळूबाईच्या दर्शनासाठी जायचंय, पण इथून भरपूर लांबचा पल्ला येतो.
हे चालू ते दुकान ते बघ खुर्ची पाशी हा
जाता जाता जर कोणतं देवस्थान लागलं तर दर्शन घेईल. पोट भरलेलं आहे मस्तपैकी. आता बाहेर आलोय.
भाऊ.
चालवत नाही.
हाय गाईज, कसे आहेत?
आता चाल, आताशी मी ब्लॉक मध्ये आलोय.
एकदम बरेच ना तुम्ही?
सगळे बरे. भेटा मग काळूबाईमध्ये. चला काळूबाईच्या नावानं.
चांगलं.
गोविंदा गोविंदा.
गोविंदा.
आम्ही आलोय आता प्रति बालाजीला दर्शनासाठी. तर मांढरगडवर जायचंच होतं, पण विचार केला जायच्या आधी पहिले बालाजीचं दर्शन घेऊ. नक्कीच तुम्हाला पुढचा आता व्हिडिओ काढून देता की नाही माहित नाही गाभाऱ्यातला, बाकी मंदिराचा व्हिडिओ नक्कीच दाखवेन. चला तर हाय गाईज, आता आम्ही आलोय तिरुपती प्रति बालाजी, तिरुपती बालाजीच्या मंदिराच्या इथं. पाठीमागे एक मंदिर आहे, इकडे आम्ही आता बसलोय. मंदिरात जाऊन साऊथ इंडियन पद्धतीचा असं एक राईस असतो, जे ते प्रसाद असतो, तर प्रसाद आम्ही आता खाल्लाय. आता सूरज आणि चेतन आतमध्ये गेले दर्शनाला, तिथं मोबाईल अलाउड नाही आहे, त्यामुळे मोबाईल आता आम्ही घेऊन बसलोय. नक्कीच तुम्हाला बाहेरचा सगळा परिसर दाखवेल.
हा आहे बाहेरचा परिसर.
असं वाटतं साऊथला चालू आहे, तिरुमलला बालाजीच्या मंदिरामध्ये. संकटरमणा व्यंकटरमणा गोविंदा गोविंदा.
बाईच्या नावानं, मांढरच्या काळीचा,
बोला मांढरच्या महाकालीचा. गाईज, आम्ही आता मांढरगडावर पोहोचलो. आज जाऊन दर्शन झालं. यात्रेमुळे आज व्हिडिओ काढून देत नाही, पण इथे बाहेर देवीचे प्रतिरूप ठेवलंय, ते नक्की तुम्हाला दाखवेल. आणि सर्वांना मांढरदेवी काळूबाई यात्रेच्या हार्दिक शुभेच्छा. आई काळूबाई करो तुमच्या मागचे सगळे विघ्न जावो, तुम्ही सुखी राहो, हीच काळूबाई चरणी प्रार्थना. काळूबाईच्या नावानं.
तुम्ही मांढराला चला, मुखी चांग भला बोला, तुम्ही मांढराला चला.
प्रतिरूप लावलंय आणि देवी स्क्रीनवर दाखवत आहे आतमध्ये.
लगबगीन जाण्याची तयारी करूया, काळूबाईची मूर्ती आहो डोईवर धरूया. हो लगबगीन जाण्याची तयारी करूया, काळूबाईची मूर्ती आहो डोईवर धरूया. डोंगरी जाण्याला जीवा तुरा हा झाला, डोंगरी जाण्याला जीवा तुरा हा झाला. मुखी चांग भला बोला, तुम्ही मांढराला चला, मुखी चांग भला बोला, तुम्ही मांढराला चला.
हाय गाईज, आता माझ्या घरी काळूबाईच्या सवासनी ठेवलेला आहे आणि आता काळूबाईची मूर्ती सायनला ठेवलेली आहे. अं, काळूच्या घरी, अविनाशच्या घरी सायनला मूर्ती ठेवली. ती मूर्ती आणायला आता मी चाललोय. सगळेजण आहे, आता मूर्ती आणण्यासाठी चाललोय आम्ही सायनला. काळूच्या घरातून देवी आता वाजवत काढली.
पाहुणी आली ग काळू माझ्या घरी, पाहुणी आली ग काळू माझ्या घरी. पाहुणी आली ग काळू माझ्या घरी, पाहुणी आली ग काळू माझ्या घरी. झोपडी गरिबीची हळू ये काळूबाई, करून लिंब लोण काढू दे नजर आई. सोहळा किती करू देवीचा माझ्या बाई, बैस ग पाटावरती तू ग विश्वाची आई. तुझी ग माया किती माझ्यावरी, पाहुणी आली ग काळू माझ्या घरी. पाहुणी आली ग.
हाय गाईज, आता कार्यक्रम वगैरे झालाय ना, आता थोडस फिरायला चाललोय पॉम्पी सोबत. काळू मागे बसलाय.
खूप मज्जा, मस्त एक नंबर मज्जा आली रोहित सोबत.
आता आम्ही चाललोय फिरायला. पुढचा नक्कीच व्हिडिओ दाखवेल. सकाळपासून दमले होते सगळे. अविनाशच्या घरातून सायनवरून काळूबाईला आणण्यापासून स्थापना केला करोपर्यंत गाणे वगैरे सर्व पाहुण्यांना आमंत्रण केलं.
दादाला म्हणलो, दादा बाहेर कुठं फिरायला चल. दादा आम्हाला घेऊन चाललाय.
हा, हे आहेत आमच्या माग.
आम्ही हाय हाय, कसे आहेत तुम्ही?
आहे जिथं दादा तिथं आम्ही,
तिथं आम्ही काय म्हणलं,
जिथं आमचा भाऊ तिथं आम्ही.
आम्ही तिथं लगेच प्रकट आहे आम्ही.
आता आम्ही समुद्रावर आलोय इथं नाईट आउटला सेफ्टीसाठी. बघा, पाठीमागे मुंबईचा समुद्र आहे. मस्ती चालू आहे सगळ्यांची. तर आता समुद्रावरून निघालोय आम्ही. थोडस चालत चालत माहीम दर्ग्यापर्यंत जाणार आहे. हे बघा कॉम्पी.
गँगसन हा आमचा सूरज भाऊ, यांनी आज आम्हाला पुरणपोळ्या बनवून दिल्या. शकुंतला मावशी आमची कांतारा पिक्चर मधली बाईची.